नमस्कार, मी सुहास ढेकणे, धामणगाव दुमाला, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मानवी स्वभावाचं वैशिष्ट्य आहे की मृत्यू अथवा एखादा मोठा आघात हा आपल्याच बाबतीत घडेल असं आपणाला शक्यतो वाटत नाही आणि त्यामुळं आपण त्या बाबतीत अनेकदा बेफिकीर असतो. परवा आमच्या शेताशेजारी राहुल लुंगशे यांचं शेत आहे. या बाजूला आमची विहीर आहे आणि या बाजूला आमची शेती आहे आणि मध्ये हे राहुल लुंगशे यांचं शेत आहे आणि त्यांनी गव्हाला पाणी दिल्यानंतर त्यांना जंगली प्राण्यांचे ठसे आढळलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि याचा जर आकार पाहिला तर आपल्या आसपास वावरणारे कुत्रे असतील किंवा मांजरं, बोका, मुंगूस हे प्राणी असतील तर त्यांच्या ठशापेक्षा कित्येक पटीने मोठे हे ठसे आहेत. हां, याचा आकार खूप मोठा आहे आणि यांची ही पाऊल वाट आहे रानातली फिरण्याची. तरी देखील रान टणक असतानासुद्धा हे ठसे इतके खोलवर उमटले ते बघा, आपण पाहू शकता. म्हणजे साधारण 2.5 ते 3 सेंटीमीटर खोल हा ठसा आहे एवढा टणक रानातसुद्धा. याचा अर्थ हा मोठा प्राणी आहे. बिबट्या किंवा वाघ देखील असण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण या ठशाचा आकार आणि याची खोली पाहता साधारण 100 किलोच्या आत बाहेर वजन असू शकतं. त्यामुळे अनेकदा काय होतं की आपण अफवा म्हणून काही गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, परंतु ते तसं नाही. मी स्वतः आज ठसे पाहिल्यानंतर मला खात्री पटली की नक्कीच बिबट्या किंवा वाघ हा प्राणी या ठिकाणी याचा वावर आहे. त्यामुळे धामणगाव आणि परिसरातील नागरिकांनी खूप सतर्क राहणं आवश्यक आहे.